जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, या आठवड्यात तूळ राशीच्या व्यक्तींना ग्रहांची स्थिती संमिश्र परिणाम देणारी ठरेल. सूर्य सोळा जुलैपासून कर्क राशीत प्रवेश करतो, जो तुमच्या दहाव्या घरात आहे. त्यामुळे करिअर, सामाजिक प्रतिष्ठा आणि वडिलांशी संबंध यावर अधिक लक्ष केंद्रित होईल. बुधही दहाव्या घरात असल्यामुळे तुमचे विचार स्पष्ट आणि व्यावसायिक दृष्टिकोन प्रभावी राहील. गुरु नवव्या घरात असल्यामुळे भाग्याची साथ मिळेल, तर शनी सहाव्या घरात असल्यामुळे आरोग्य, कर्ज आणि शत्रूंशी संबंधित बाबींमध्ये शिस्त आणि जबाबदारी वाढेल. कामाच्या ठिकाणी आठवड्याची सुरुवात उत्साहवर्धक असेल. बुध आणि सूर्य दोघेही दहाव्या घरात असल्यामुळे तुमचे प्रयत्न यशस्वी ठरतील. वरिष्ठ तुमच्या कामावर खुश राहतील. काहींना नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. बेरोजगारांना इच्छित नोकरी मिळण्याची शक्यता आहे. व्यापारात नवीन करार किंवा विस्ताराच्या योजना राबविल्यास लाभ मिळू शकतो. गुरु नवव्या घरात असल्यामुळे परदेशी कंपन्यांशी व्यवहार किंवा उच्च शिक्षणाशी संबंधित कामात यश मिळेल. शुक्र सव्वीस जुलैनंतर नवव्या घरात प्रवेश करतो, त्यामुळे तुमची प्रतिष्ठा आणखी वाढेल. आर्थिक बाबतीत हा आठवडा संमिश्र परिणाम देणारा ठरेल. बुध आणि सूर्य दहाव्या घरात असल्यामुळे उत्पन्नाचे स्रोत मजबूत राहतील. जुनी येणी वसूल होण्याची शक्यता आहे. पगारवाढ, व्यवसायात नफा आणि गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळेल. मात्र मंगळ अठ्ठावीस जुलैनंतर बाराव्या घरात प्रवेश करतो, त्यामुळे अनपेक्षित खर्च वाढू शकतो. केतू अकराव्या घरात असल्यामुळे लाभ असूनही समाधानाची भावना कमी राहील. खर्चाचे नियोजन व्यवस्थित ठेवल्यास आर्थिक स्थैर्य टिकेल. प्रेमसंबंधात आठवड्याची सुरुवात सौहार्दपूर्ण असेल. गुरुची दृष्टी पाचव्या आणि सातव्या घरावर असल्यामुळे प्रेमात स्थिरता आणि विश्वास वाढेल. विवाहित व्यक्तींना जीवनसाथीचा पाठिंबा मिळेल. अविवाहित व्यक्तींसाठी विवाह योग निर्माण होईल. नवीन ओळख होण्याची शक्यता आहे. शुक्राच्या गोचरामुळे आकर्षण आणि सर्जनशीलता वाढेल, ज्यामुळे नात्यांमध्ये नवीन ऊर्जा निर्माण होईल. राहू पाचव्या घरात असल्यामुळे प्रेमसंबंधांमध्ये अनपेक्षित बदल किंवा गैरसमज निर्माण होऊ शकतात. कुटुंबाच्या बाबतीत गुरु आणि सूर्य दोघेही अनुकूल आहेत. घरगुती वातावरण आनंददायक राहील. जीवनसाथी आणि भावंडांशी संबंध सुधारतील. शनी सहाव्या घरात असल्यामुळे घरातील जबाबदाऱ्या वाढतील. मुलांच्या बाबतीत काही चिंता वाटू शकते, विशेषतः त्यांच्या आरोग्य किंवा वागणुकीबाबत. घरात शुभकार्याचे आयोजन होण्याची शक्यता आहे. घरगुती वातावरण सौहार्दपूर्ण ठेवण्यासाठी संयम आणि समजूतदारपणा आवश्यक आहे.
शिक्षणाच्या क्षेत्रात विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा अत्यंत फलदायी आहे. बुध ग्रहाचा प्रभावामुळे एकाग्रता वाढेल आणि अभ्यासात गती येईल. परीक्षांची तयारी करणाऱ्यांसाठी ही वेळ फायदेशीर आहे. उच्च शिक्षणासाठी अर्ज करणाऱ्यांना सकारात्मक प्रतिसाद मिळू शकतो. गुरु नवव्या घरात असल्यामुळे उच्च शिक्षण, संशोधन किंवा परदेशात शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्यांसाठी ही एक सुवर्ण संधी आहे. सामान्य विद्यार्थ्यांना यश मिळवण्यासाठी दुप्पट चिकाटीने अभ्यास करावा लागेल. आरोग्याच्या बाबतीत आठवड्याची सुरुवात सामान्य राहील. शनी सहाव्या घरात असल्यामुळे दीर्घकालीन आजार किंवा पचनसंस्थेतील बिघाड यासारख्या समस्या जाणवू शकतात. गुरु नवव्या घरात असल्यामुळे योग्य उपचार आणि चांगले डॉक्टर मिळून तुम्ही लवकर बरे व्हाल. मंगळ बाराव्या घरात गेल्यानंतर मानसिक तणाव आणि निद्रानाश यांसारख्या समस्या वाढू शकतात. योग, ध्यान आणि योग्य विश्रांती घेतल्याने यावर मात करता येईल. ग्रहस्थितीचा विचार करता गुरु, शुक्र आणि बुध तुमच्या जीवनातील अनेक क्षेत्रांमध्ये सकारात्मक बदल घडवून आणू शकतात. शनी आणि राहूच्या स्थितीमुळे भागीदारी, विवाह आणि सार्वजनिक संबंधांमध्ये जबाबदाऱ्या वाढतील. उपाय म्हणून दर शुक्रवारी लक्ष्मीची पूजा करा. मानसिक स्थैर्यासाठी दररोज ध्यान करा आणि ओम महालक्ष्मय्य नमः मंत्राचा जप करा. तुमच्या राशीशी संबंधित साप्ताहिक, मासिक आणि दैनिक भविष्यवाण्यांसाठी चॅनल सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. कॉमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहा.